तुम्ही थोडं पुढे यायला लागलं ते एरिया म्हणजे आवाज येईल. शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये जी हिवाळी टोमॅटो लागवड आणि त्या व्हरायटीमध्ये सेटिंगला येणारे प्रॉब्लेम किंवा आपण चांगल्या चांगली सेटिंग कशा पद्धतीने करू शकतो, त्याचबरोबर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पानांच्या वाट्या का होतात आणि त्याच्यावरती आपण कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे त्याच्या उपाययोजना मी सांगितल्या होत्या. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये कामकाज करत असताना आपल्याला नक्कीच थंडीमध्ये कोणत्या अडचणी येऊ शकतात, मग तुमचा लाल कोळी असेल, पांढरी माशी असेल, त्याचबरोबर सेटिंग असेल, ही अजून चांगल्या पद्धतीने कशी करू शकतो याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी ताई मालकांचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझ्या माल मालकांचं नाव जालिंदर गंगाधर गंभीरे, अं, पानेवाडी गाव.
गाव, मोबाईल नंबर सांगता येईल?
शहाण्णव तेवीस त्र्याऐंशी छत्तीस अठ्ठावीस.
बरं, आपण पावसाळ्यात पण टोमॅटोची लागवड केली होती, आमच्याकडे प्लॉट रजिस्टर केला होता, पैसे झाले का?
हो. हा. भरपूर पैसे झाले.
बरोबर, उत्पादन चांगलं निघालं, कंटाळा येईपर्यंत कंटाळा येईपर्यंत.
हा. चांगलं उत्पन्न, चांगलं कॅरेट. हा, कंटाळे येईपर्यंत झाले.
बरं, बाकी आजूबाजूच्या प्लॉटांपेक्षा चांगला प्लॉट होता.
चांगला प्लॉट होता.
बरं, आता लक्षात घ्या, कामकाज करताना आलेलं शेड्यूल त्यांनी फॉलोअप केलं, कंटाळा येईपर्यंत टोमॅटो खुडले, अतिशय चांगल्या पद्धतीचे पैसे पण झाले आणि त्याचे पैसे झाल्यामुळे आता त्यांनी परत टोमॅटोची लागवड केली. आता हा सुद्धा प्लॉट अतिशय सुंदर पद्धतीचा आहे. विरांग या व्हरायटीमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. कामकाज करताना दोन चार फवारण्या अतिशय महत्वपूर्ण असतात. त्याच्यामध्ये सेटिंगसाठी पहिली फवारणी आपल्याला घ्यायची. ती पहिली फवारणी घेत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये कॉसिमो क्रॉप सायन्सचं प्रोनेट पाचशे मिली आणि त्यासोबत रोको अडीचशे ग्रॅम अशी एक फवारणी आपल्याला घ्यायची. दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दुसरी फवारणी आपल्याला घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला लाल कोळीचा प्रादुर्भाव होऊ नये, कुठे थ्रिप्सचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी आबासिन शंभर मिली, लक्षात घ्या, आबासिन शंभर मिली, प्रोक्लेम शंभर ग्रॅम, त्यासोबत आपल्याला बायो नऊशे नऊ अडीचशे मिली आणि स्कोअर शंभर मिली अशी एक दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. या दोन फवारण्या झाल्या, दोन फवारण्यानंतर तिसरी फवारणी परत एकदा आपल्याला घ्यायची, जेणेकरून आपण जे फुलांची <clears throat> जी आपण प्रजनन क्षमता म्हणतो, ज्या ठिकाणी फुलांची संख्या वाढून नक्कीच आपलं फळात रूपांतर लवकरात लवकर झालं पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला एक महत्त्वपूर्ण फवारणी असेल. मग त्याच्यामध्ये तुम्हाला कॉम्बिएफ शंभर ग्रॅम, कोजन पाचशे ग्रॅम, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला प्लॅनोफिक्स घ्यायचे चाळीस मिली असं एक कॉम्बिनेशन आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. या फवारण्या घेतल्यानंतर नक्कीच आपल्याकडे सेटिंग सुद्धा वाढेल, त्याचबरोबर अळीचा प्रादुर्भाव कमी होईल, थ्रिप्सचा प्रादुर्भाव कमी होईल, तुडतुडे कमी होतील, नाग अळीचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. आणि तिसऱ्या स्प्रेमधून आपण नक्कीच फुलाची लवकरात लवकर फळामध्ये रूपांतर करून चांगल्या पद्धतीचा हिरवेगारपणा आपल्याला टोमॅटोला टिकून राहील. टोमॅटोची चकाकी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची राहील. आज प्लॉट चालू झालेला आहे, आज माझ्या मते दुसरा तिसरा तोडा आहे ना.
तिसरा तोडा आहे.
मार्केट चांगलं आहे, काय
चांगलं आहे. सातशे साडेसातशे आठशे असं जात.
मार्केटमध्ये चांगलेच रेटने विकत असतील, एक नंबर दादा.
एक नंबर जाते. हा.
बरं, आता हीच समाधानी फार महत्वाची. आता हेच करत असताना सेटिंगसाठी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून दोन डोस अतिशय महत्त्वाचे असणारे. थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कॅल्शियम सल्फ घ्यायचं एकरी दोन लिटर, गूळ घ्यायचा तीन किलो आणि त्यासोबत तेरा चाळीस तेरा पाच ते सात किलोपर्यंत हा पहिला डोस आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचा आहे. त्यानंतर चार पाच दिवसानंतर आपल्याला दुसरा डोस त्या ठिकाणी घ्यायचा आहे. दुसरा डोस घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी हायड्रोस्पीड घ्यायचं आहे पाच किलो. लक्षात घ्या, कॉम्पो कंपनीचं हायड्रोस्पीड आपल्याला घ्यायचं आहे एकरी पाच किलो, त्यासोबत प्लॅनोफिक्स तीनशे मिली आणि त्यासोबत आपल्याला एक्सपर्ट ड्रीप एकरी दोन लिटर या प्रमाणात आपल्याला दुसरा बेस डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. हे दोन डोस आणि हे तीन फवारण्या या अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहेत. या फवारण्या केल्यानंतर आणि डोस दिल्यानंतर आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीचा फायदा त्या ठिकाणी होईल आणि चांगलं नियोजन त्या ठिकाणी करता येईल. अशाच पद्धतीचं कामकाज आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी करायचं आहे. जेही प्लॉट आज रजिस्टर आहे त्याच्यानंतर पण रजिस्टर करणार आहेत त्या शेतकऱ्यांनी या गोष्टी नक्की लक्षात घ्या, कारण प्लॉट रजिस्टर केल्यानंतर आपल्याला चांगल्या चांगला उत्पादनाचा फायदा त्या ठिकाणी होईल. परंतु हेच करत असताना इतरत्र पूर्ण महाराष्ट्रामधून आपल्याकडे बरेचसे काही शेकडोनी प्लॉट त्या ठिकाणी बुकिंग होत आहेत. शेतकरी अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद देत आहे, शेतकऱ्यांना रिझल्ट त्या ठिकाणी चांगला येतोय. त्याच्यामुळे आपण नक्कीच प्लॉट परत रजिस्टर करत चला. तुम्हाला ऑफिसचे क्रमांक पण सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे एक, पाचशे दोन, पाचशे तीन, पाचशे चार आणि पाचशे नऊ या कुठल्याही क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट रजिस्टर करू शकता. आपली टीम किंवा आपले एम्प्लॉय प्रत्येक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात, प्रत्येक ठिकाणी काही अडचणी असतील तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांना चांगला प्रतिसाद दिल्यामुळे प्रत्येकाला त्याचा फायदा पण होतो. आता कांद्याच्या सुद्धा त्या ठिकाणी बुकिंग चालू आहेत, कोणी कलिंगडाच्या खरबुजाच्या बुकिंग करतायत. फक्त आलेलं शेड्यूल शंभर टक्के फॉलोअप करा, नक्कीच प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होईल. आता हे जे व्हिडिओ असतात, मग तुमचे टोमॅटो असतील, कांद्याचे असतील, इतर भाजीपाला पिकांचे असतील, द्राक्षाचे व्हिडिओ असतील, हे आपल्या युट्यूब चॅनलला असतात, फेसबुक पेजला पण असतात, इन्स्टा I डीला पण असतात. हे पाहण्यासाठी कोणी चॅनलला नक्कीच नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
प्लस पॉईंट दोन्ही टाका बाहेर, म्हणजे मार्केटमध्ये एक हमाल. त्याला.